नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. माझ्या मराठी ब्लॉगमध्ये तुमचं नव्याने स्वागत आहे. तर आज आहे घटस्थापना. तर घटस्थापनाच्या माझ्या पूर्ण परिवाराकडनं तुम्हाला सगळ्यांना खूप शुभेच्छा. साडीचा कलर आहे पिवळा, म्हणून मी साडी पिवळी घातलेली. तर माझ्या घरातले सगळे कामं झालेले आहेत, मुलं गेले शाळेत. आता मी मार्केटला जाऊन सगळं पूजाचं साहित्य घेऊन येते. मग पुढे आपण बघूया काय काय आणलं, कसं मांडायची पूजा ती संपूर्ण बघा, व्हिडिओ स्किप न करता. देव पण घासून ठेवलेले इथं मस्त घासून धुवून ठेवले मस्त. आता देवाला पण घासून ओल्या कपड्याने पुसून घेते. बघा, देवाला पण घासून वगैरे पुसून घेतला मस्त. आता मार्केटमधून आलेली आहे, सगळं साहित्य घेऊन आलेली. येणी देवाचा कपडा घेऊन आली, देवाला वस्त्र, पानं विळ्याचे, ही चुन्नी, तिळीचा तेलचा दिवा लावते ते पण घेऊन आली, फुलं घेऊन आलेली मस्त, सगळं साहित्य घेऊन आलेली आहे. आता आता घटाची पूजा मांडून घेते मी आता. तर रोजची आपली पूजा अशी झालेली आहे. सगळे देव मी येतं पानांवर ठेवून दिले, विळ्याच्या पानांवर आज. तर आता घटाची स्थापना करणार आहे मी. सगळं साहित्य इथं काढून घेतलेलं आहे. हे बघा, सगळं आणून ठेवलेलं आहे. आता सगळी मांडणी करायची आहे आपल्याला पूजेची. इथं दिवा पण लावून ठेवला मी. पूजा करण्याच्या अगोदर दिवा लावायचा. तर आता पूजा मांडून घेते मी. तर आता घटाची स्थापना करते मी. आपली रोजची देवपूजा वगैरे सगळी झालेली. इथं स्वस्तिक काढून घेते अगोदर. कोणतीही पूजा करण्याच्या अगोदर स्वस्तिक, हळदी कुंकू असं याच्यावर आम्ही मी स्वस्तिक काढून घेतलं आहे. आता चौरंग ठेवते इथं. चौरंगावरती मी आता घटाची पूजा मांडणार आहे. तर खाली कुंकूचं स्वस्तिक काढलेलं आहे, इथं मी स्वस्तिक काढून घेते तांदूळाचं. त्याच्यावर आपण देवाचं वस्त्र टाकू. तर मी हा घट स्वच्छ धुवून आणलेला आहे. याच्यात माती घेतलेली, त्याच्यात सात धान्य टाकायचं आहे आपल्याला. हे सात धान्य याच्यात पेरून देते पूर्ण, असं पूर्ण जास्त मातीने भरायचे नाही, तर ते वरती येतं ना धान्य, म्हणून याला पाणी असं जास्त ओले नाही करायचे, त्याच्यावर हा घट ठेवायचा आहे आपल्याला. या गटात पाच पानं लावून घेते, पहिले हळदी कुंकू वाहून देते तिथं. सुपारी हळकुंड ते टाकायचं आणि फूल टाकायचं. पाच पानं लावून घेते याला कळसाला गटाला. तर आता आपल्याला इकडं असं कळस भरायचा आहे. याच्यावर मी नारळ ठेवते, तर नारळ ठेवणार आहे मी. तर आजपासून आपल्या घरी दहा दिवस देवी राहते. खूप जल्लोष असतो दहा दिवसाचा, मोठ्या उत्साहाने देवीचा साजरा केला जातो. तर तुम्हाला पूजा दाखवते मी कशी मांडली तर. ते रोजचे देव दहा दिवस आता उठवायचे नसताना म्हणून विळ्याच्या पानांवर बसवलेले आहेत देवांना पण. तर दहा दिवस उठत नाही देव. तर अशी रोजची पूजा पण अशी करून घेतलेली आहे मी. तर इकडं घटस्थापना केलेली आहे मी. ती याच्यात माती भरली टोपलीत, कोणी ताटात टाकतं कोणी कशात, आमच्याकडे टोपलीत भरता, त्याच्यामुळे टोपली आणली कोरी, घट भरला. मी विळ्याच्या पानांचीच आज माळ होती ती चढवलेली आहे. तिकडं कुलदेवतेचा फोटो आहे आमचा आला. इथं देवीचा टाक आहे आणि खंडेरावाचा आहे. तिकडे देवीचा मुकुट वगैरे असं सजवलेलं आहे. तर अशाच पद्धतीने मी दरवर्षी घटस्थापनाची पूजा करत असती. तर कसा वाटला ब्लॉग तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.